काय सांगू बाळजाबाईचं दुःख, अजिबात मनात नाहीये हे सगळं करायचं. कृष्णाच्या आधी असं कोणी नव्हतं जे बाळजाच्या अपोजिट उभं राहणार. बाळजाने आधीच सांगितलंय की ती आल्या पावली तिला माघारी पाठवणार. तर मला अजिबात आवडत नाही कृष्णाला हळदी हळद लावताना पण मी दोन मिनिटं विचार करून मग तिला हळद लावली आहे. सर्जा पुन्हा साकारावीशी वाटते. वेगळे पण होतं त्या भूमिकेमध्ये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि बाळजाबाई माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
नमस्कार, मी एकदम छान.
मला हेच विचारायचं, जेव्हा हे नाव ठरलं आणि एवढी भारदस्त भूमिका, जितकं भारदस्त नाव आणि त्यात एक असतं ना की नावाला आणि त्या भूमिकेला शोभेल असा पूर्ण शृंगार असतो, तेव्हा मला सांगा या शृंगारात सजणं वगैरे हे किती सगळं तुम्हाला आवडते खरं आता?
अ, मला खूप आवडतं हे सगळं. शृंगार करायला कोणाला नाही आवडत ना. दागिने हे बाईचा एकदम आवडता विषय आहे आणि ही बाळजा तर त्यातल्या त्यात तिला खूप अ, गावासमोर म्हणा किंवा पाच गावची कारभारीण आहे ती आणि गावकऱ्यांसमोर तिला खूप मोठेपणा मिरवायचा असतो, अ, जो की या आपल्या सिरियलमध्ये आहे बाळजाबाईचा. आणि ती अ, म्हणजे सुरुवातीपासूनच असंच दाखवलेलं आहे की अ, बाळजाला स्वाभिमानी खूप आहे, शिवाय तिला आवड पण आहे आणि ती तिचा तिने तो पायंडाच पाडलाय की I am the best, म्हणजे मी सगळ्यात बेस्ट आहे आणि माझ्या हाताखाली हे सगळे राबणार आणि घरची मालकीण कारभारीण मीच आहे आणि गावची कारभारीण पण मीच आहे, त्यामुळे माझ्या आधिपत्याखालीच सगळं होणार जे काय आहे ते.
पण प्रेक्षकांना आता असा खूप मोठा प्रश्न पडतोय, मला असं वाटतं की बाळजाबाई कृष्णाला घरात सून म्हणून आणतायत, म्हणजे हे पचण्यासारखंही आहे, पण सून म्हणून आणल्यावर काय करतील हा देखील मोठा प्रश्न आहे. सो ताई, मला एकंदरीत सांगाल की कसं काय तयार झाला तो, की म्हणजे आता तिला सून म्हणून आणायचंच घरात?
कसं झालंय की बाळजाबाईंनी ना एक शब्द दिलाय कृष्णाला, कारण ती ती गा गावामध्ये सगळ्यांना हेल्प करणारी आहे. तिच्या म्हणजे तिच्या गरिबीमध्ये ती मोठी झाली असली तरीसुद्धा ती सगळ्यांना हेल्प करणारी आहे. म्हणजे कोणाचं गाय किंवा म्हैस जर प्रेग्नंट असेल तर ती अडली असेल तर ही ते मदतीला जाऊन धावून जाते. बऱ्याच गोष्टी ही त्यांना सगळ्यांना हेल्प करते, त्यामुळे तिच्याबद्दल गावामध्ये आदर आहे. आणि बाळजानी पण आदर मिळवला आहे, कारण कृष्णाच्या आधी असं कोणी नव्हतं जे बाळजाच्या अपोजिट उभं राहणारं. बाळजा काम करते किंवा सगळ्यांना मदत करते, पण ते मोठेपणा मिळण्यासाठी करते, हा बाळजाबाईचा स्वार्थ आहे. आणि कृष्णाचा त्याच्यात स्वार्थ नाही आहे, म्हणजे दोघींमध्ये हा फरक आहे. त्यामुळे कृष्णाचं भलं करण्यासाठी बाळजाबाई म्हणते की हिला मी नवरा शोधून देईन. सावित्रीला म्हणते तू कशाला काळजी करते, मी शोधून देते तिला नवरा. आणि अशा ह्याच्यामध्ये तिचं लग्न ठरत नाही आणि मग गावकऱ्यांसमोर अशी एक परिस्थिती निर्माण होते की ती जयकांतचं लग्न म्हणजे माझ्या पुतण्याचं लग्न कृष्णाशी लावून द्यायला तयार होते आणि त्यामध्ये कृष्णाला माझा नवरा जो आढळराव आहे तो जयकांतला गायब करतो. आणि पुन्हा मग ही बाळजा अ, गावकरी येऊन तिला म्हणतात की नाही नाही मग तुम्ही तर शब्द दिला होता, मग शब्द खाली पडू नये म्हणून तिचा मुलगा आईचा शब्द खाली पडू नये म्हणून स्वतः मुलगा तयार होतो
हो, पण या सगळ्या
आणि बाळजाला साथ द्यावी लागते लोकांसमोर मोठेपणा मिळवण्यासाठी.
या सगळ्यामध्येच मला हे ऐकायचं आहे की आत्ता सून म्हणून आली तरी मुलाचा शेवटी संसार आहे, तर बाळजाबाई कुठेतरी पाठी पाऊल टाकून मुलाचा संसार जो सुखकर होऊ देईल का?
<laughs> याच्यासाठी तर सीरियलच बघावी लागेल, अ, कारण खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आम्हाला जेव्हा आम्ही कॅरेक्टर करत असतो तेव्हा आम्हालाही वाटतं की अरे बापरे असं आहे का, असं आहे का, किंवा जे जे काही डायलॉग येतात ना, माझ्या बाळजाच्या तोंडी पण काय काय डायलॉग आहेत, कोणाला मारायचं असतं, तर आधी आम्ही खूप एन्जॉय करतो की अरे बापरे म्हणजे ही कुठल्या थराला जाते ही बाई. असंच काहीतरी आहे, बाळजाचं कॅरेक्टरच आहे हे. तर मलाही माहिती नाही आहे की ती मुलाला पाठीशी घालते, सुनेला पाठीशी घालते की अ, मुलगा आणि सुनेच्या विरोधात उभी राहते. कारण मुलगा अ, मला स्वतःला मी ॲज अ पूजा एक कॅ कॅरेक्टर करते, तर मला वाटत नाही की एक आई मुलाच्या विरोधात जाईल किंवा मुलांनी आता लग्न केले म्हटल्यावरती मुलगा शेवटी अ, काळजाचा तुकडा असतो आणि कुठलीही आई त्याच्या विरोधात जाईल असं मला वाटत नाही. पण बाळजाचं you never know, तुम्हाला काहीही अ, थांगपत्ताच नाही लागत तिच्या ज्या अ, जी जी काय ती करत असते जे, तर त्याचं थांगपत्ता आम्हाला अजूनही लागलेलं नाही आहे. तर त्या स्टोरीना हे रायटरचं कसब आहे म्हटलं तरी चालेल. स्क्रीन प्ले आमचे शेखर ढ- ढवळीकर रायटर आहेत, स्वप्नील स्क्रीन प्ले लिहितो आणि मनीष कदम डायलॉग लिहितो. तर त्या तिघांनी जी काय कमाल केली आहे ना, आम्हाला डायलॉग बोलताना तर मला ते इतकं कम्फर्ट लेवलला डायलॉग असतात ना की वाटतच नाही आहे की आपण हे एवढं सगळं पाठ करून बोलायचं आहे. जे बोली भाषेमध्ये आहे, जे कोल्हापुरी भाषेत आहे, ते सगळं तो व्यवस्थित लिहून देतो, त्यामुळे आम्हाला इझी जातं बोलायला. तर अ, मुद्दा हा आहे की बाळजा तिला स्वीकारेल का नाही, पण बाळजाने आधीच सांगितलंय की ती आल्या पावली तिला माघारी पाठवणार. पण मग माहिती नाही आता सिच्युएशन अशा होतील की ती एक दिवस राहील, दुसरे दिवस राहील, तिसरे दिवस राहील, पण एखाद दिवशी बाळजा तिला हाकलायच्या मूडमध्ये आहे, पण आता तो मुलगा हिरो पण आहे, मग तो हिरो हिरोईनला साथ देणार, असं काहीतरी काहीतरी होत राहील आणि मग मजा मजा आहे पण सगळी.
या सगळ्या
बाकीचे कॅरेक्टर्स पण आहेत ते भर घालायला. <laughs>
या सगळ्यामध्ये आता कृष्णाला खूप त्रास देऊन झाला, पण मला आता खरंच हे विचारायचं आहे की पूजा आणि समृद्धी यांचं नातं कसं आहे नेमकं?
छान आहे. आम्ही अ, ॲक्टर अ, नेहमीच एकमेकांशी व्यवस्थित वागतो, व्यवस्थित आमचं चालणं बोलणं असतंच असतं आणि प्रोफेशनली अ, काहीच हरकत नाही नीट वागायला. आपलं काही आपण इथं भांडणं करायला नाही येत. आपण काम करण्यासाठी येतो आणि ती पण गोड मुलगी आहे. आमचं छान असतं.
म्हणजे आता सगळ्यांना असं वाटेल की बाळजाबाई कृष्णाला
हां, कॅरेक्टर सी कॅरेक्टरप्रमाणे सगळे जज करतात, की बाळजाबाई अशीच आहे. है ना? म्हणून मला ना निगेटिव्ह कॅरेक् हे आपण करतो ना, अं, एखादं पात्र सात साकारतो, तेव्हा मला भीतीच वाटते, की लोकांना असंच वाटायला लागेल, की बाबा मी अशीच आहे. मला सुरुवातीला मी एक अ, कारभारी लय भारी नावाची सीरियल केली होती.
हो.
त्याच्यामध्ये ते काकीचं कॅरेक्टर सिमिलर आहे. पण तेव्हा मलाही असंच वाटायचं, की लोकं असंच बघतायत, याच दृष्टीने बघतायत असं. तर अ, आताही असंच वाटतं आणि लोकं मला बाळजाबाई म्हणूनच हाक मारतात आता. आता म्हणजे कसं आहे, की अ, सी त्या-त्यापुरतं असतं, म्हणजे त्या मर्यादित असतं, की त्या कालापर्यंत आमची सीरियल चालली आहे तोपर्यंत बाळजाबाई कॅरेक्टर हे अ, असं वरती-वरतीच येत चाललेलं आणि अ, ऑलरेडी खूप लोकांनी त्याला ॲक्सेप्ट केलंय बाळजाबाईला. त्यामुळे अ, लोकांना जिथं जाईल तिथं अरे ह्या बाळजाबाई आहेत असं होतं. <laughs>
खरं तर मी पण मगाशी जे म्हणाले ना, की प्रोमो आला की कमेंट्स जास्तीत जास्त बाळजाबाईसाठीच असतात.
Thank you so much accept केल्याबद्दल.
हां, पण
कारण मी ह्याच्या आधी जे अ, लीड केलेले आहेत सिनेमे ते सगळे पॉझिटिव्ह आहेत. ॲज अ लीड म्हणून मी हिरोईन म्हणून लोकांच्या समोर आले होते. त्यामुळे एक अ, माझ्यासाठी हे चांगलं आहे, की बाबा मी तशी नाही आहे बाळजाबाईसारखी. याच्या आधीचे पण तुम्ही कामं बघितलेली आहेत. पण हे पात्र साकारताना खूप मजा येते. कारण वेगळं काहीतरी करायला मिळतं.
नक्कीच पण
आणि बाळजाबाईचा आब पण इतका छान राखला गेला आहे.
हो.
हो, त्यामुळे कॅरेक्टर करताना खूप मजा येते.
मला बाळजाबाईंच्या दागिन्यांविषयी जाणून घ्यायचं, नेमके काय काय आहे ते दागिने? का हा हळदी स्पेशल काही लुक केला?
अ, हळदी स्पेशल आहे. हे ह हळदीचे आहेत दागिने. अ, काय हे आपलं नेहमीचं मंगळसूत्र, हा कोल्हापुरी साज पण थोडा मॉडर्न स्टाईलचा आहे. हे गळ्याबरोबरचं एक नेकलेस, नेक पीस आहे आणि कानातले साधे आहेत पुड्या त्या. पण अ, प्रत्येक साडीवरती अ, पेहरावा वेगळा आहे माझा, म्हणजे दागिने वेगळे आहेत.
पण आता या
त्यामुळे बाळजाबाईचं अ, म तिला खूप छान ठेवलं सीरियलमध्ये.
पूजाताई
सोबोची अ, <chuckles> कृपा आहे ही.
हो.
<laughs>
पूजाताईंना विचारायचं, इंडस्ट्रीमध्ये इतकी वर्ष काम करताना एक बदलती इंडस्ट्री पाहिली असताना काय पद्धतीने आता या इंडस्ट्रीकडे, म्हणजे असं असतं ना की आता अपडेट झाली, तसा कलाकारही अपडेट होत जातो. सो काही काही बदल जाणवत आहेत आत्ता प्रामुख्याने असे.
अगं खूप बदल आहेत.
खूप बदल आहेत, खूप चांगले बदल आहेत. अ, काही वगळता आहेत. म्हणजे असं एक कसं आहे की अं, आमच्या वेळेची जी इंडस्ट्री होती ती ती पण खूप चांगली होती. आम्ही ॲक्टर्स एकमेकांना इतका आदर द्यायचो, एकमेकांना आम्ही अजूनही भेटलो की खूप एकमेकांबद्दल बोलतो आणि चांगल्याच गोष्टी डिस्कस करतो. अ, एक हेल्दी वातावरण असायचं. आत्ताच्या याच्यामध्ये अ, नावं नाही ठेवणार मी, पण एक अ, प्रॅक्टिकल खूप लोकं झालेली आहेत. म्हणजे फक्त आमच्या इंडस्ट्रीमध्ये असं नाही, सगळीकडेच आहे की काम करा आणि निघा. आमच्याकडे पण तेच होतं, पण घरगुती वातावरण होतं, जे आता नाही आहे. आता प्रोफेशनल म्हणजे फुल्ली तुम्ही आलात ना, ओके तुमचं झालं, रेडी आहात, चला सेटवर काम करा आणि निघा. आमच्याकडे कसं की अरे अ, आ- आधी होतं की डेट्स दिल्याप्रमाणे आपण तयार व्हायचो, पण कधीतरी एखादा फोन, मैत्रीण, आम- आम्ही ॲक्टर एक एकमेकांना फोन करायचो किंवा एकत्र बसून जेवायचो. पण इथे आता तसं थोडंसं कमी आहे ते. पण ठीक आहे की हा बदल आहे आणि होत राहणार आहे. हे काय तुम्ही त्या त्याच काळातलं तुम्ही घेऊन नाही बसू शकत. मला असं वाटतं की प्रत्येक ॲक्टरनी सगळ्या गोष्टींना तयार असावं आणि अ, बदल हे चांगले असतात, आपल्यापासूनच करायला हवेत आणि होणारे चांगले बदल आहेत ते ॲक्सेप्ट करण्याची आपली तयारी पाहिजे की मी तेव्हा खूप अशी कोणीतरी होते म्हणून मला आता तसं नाही. तुम्हाला प्रॅक्टिकल राहून तुमचं कामाशी मतलब आहे, तुमचं काम बोलतं स्क्रीनवरती, त्यामुळे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे फार महत्त्वाचं आहे. अ, म्हणजे कामाबद्दल, तुमच्याबद्दल म्हणजे तुमच्या कामाबद्दल, की कसं आहे की शेवटी रसिक प्रेक्षक तुम्हाला तुमच्या कामाची पावती देत असतात आणि त्याच्यावरती तुम्ही स्टँड होत असता, असं मला वाटतं. आणि अ, बहुतांशी असंच आहे की आतासुद्धा मी जे चित्रपट आधी केले, की जे पस्तीस वर्षापूर्वी जे चित्रपट झालेलं त्याबद्दल अजूनही लोकं बोलतात, त्याची गाणी वाजतात, त्याच्या गाण्यावरती डान्स बसवले जातात. अ, सर्जा नावाचा चित्रपट मी जो पहिला केला तेव्हा आता प्रत्येक पावसाळ्यामध्ये ती गाणी वाजतात आणि मला फोनही येतात की अगं तुझं गाणं लागलंय. शेवटी मा म्हणजे आयुष्यात येऊन हेच मिळवायचं आहे की तुम्हाला कुठेतरी माझी आठवण राहते गाण्यामुळे, सिनेमामुळे आणि मग आपण हे कामाची पावती असं मला वाटतं.
या सगळ्यासोबतच आत्ता असं म्हटलं गेलं, म्हणजे तुम्हीच म्हणालात की फोन येतो मैत्रिणींचा आणि तेव्हा असं होतं.
हो.
एक अशी अ, जी इंडस्ट्रीत झालेली खूप जवळची मैत्रीण किंवा मित्र असं कोणीही असेल तर ते कोण आहे आणि कसा आहे तुमचा एकंदरीत बॉन्ड?
सी, आता मी मध्ये सतरा अठरा वर्ष कामच केलं नव्हतं आणि त्याच्यानंतर पुन्हा आली आहे.
हो.
पण माझ्या वेळेला ज्या अ, मैत्रिणी काम करत होत्या, त्या सगळ्या आम्ही एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत किंवा भेटल्यावरती पहिली मिठी मारूनच तू कशी, मी कशी हे होतं. असं आता सी सगळेच बिझी असतात. असं म मुद्दाम फोन करून तू काय करते आणि मी काय करते असं नाही. पण आम्ही जेव्हा एकत्र येतो, तेव्हा आमचा जो गाला टाईम म्हणतात ना, तो आम्ही साजरा करतो आणि खूप मनमोकळेपणाने आम्ही अ, त्या तेव्हाच्या आधीच्या गोष्टी काढून खी-खी, खी-खी करतो. त्याच्यामध्ये मग प्रिया असते, प्रिया बेर्डे.
हो.
अ, ती माझी मैत्रीण आहे. प्राजक्ता कुलकर्णी. अ, बऱ्याच आम- आम्ही वर्षा वगैरे सगळ्या भेटलो की बऱ्या गप्पा मारतो आम्ही बऱ्यापैकी.
म्हणजे एक किस्सा आता आम्हालाही ऐकायचा आहे, ज्याहून ते हसणं होतं ना, असा कोणता एक किस्सा आहे जो मैत्रीचा आहे आणि तो भेटल्यावर नेहमी आठवतो असा?
नाही, नाही. आम्ही अ, अ, आधीच्या काहीतरी गोष्टी निघतात का असं पर्टिक्युलर मी नाही सांगू शकत. पण काही काही वेळचे जे अ, घडलेले किस्से असतात, तो कुठलातरी अ, परिस्थितीनुसार काही एखादा आठवला, आम्ही कुठेतरी अ, एका ठिकाणी आम्ही इव्हेंटला जातो. इव्हेंटला गेल्यानंतर तिथे घडलेले किस्से असतात. पण जे एकमेकांबद्दल तुम्ही कम्फर्टेबल असता ना, तेव्हा ते डोळ्यातनं सुद्धा तुम्हाला कळतं, की हिला काय म्हणायचं आणि मला काय म्हणायचं आणि त्याच्यावरती मग आम्ही हसतो.
मग या सगळ्यामध्ये ऐकायचंय, की एक अशी भूमिका असते जी खूप जवळची असते आणि ती पुन्हा साकारावीशी वाटते. ती भूमिका कोणती असेल पूजाताई?
अ, सर्जा. पुन्हा साकारावीशी वाटते. कारण वेगळेपण होतं त्या भूमिकेमध्ये. मी आत्तापर्यंत सगळ्या ज्या नॉर्मल लाईफच्या ज्या भूमिका केलेल्या आहेत, म्हणजे हाऊसवाईफ केलेली आहे, हिरोईन केलेली आहे, अं, कुठल्यातरी परिस्थितीतून चायवाली म्हणून मी एका राजानं वाजवला बाजामध्ये माझा हॉटेलच दाखवलेलं, त्याच्यामध्ये चहा सर्व्ह करते. अ, चिकट नवरामध्ये हाऊसवाईफ आहे, पण ती न अ, ऑफिसमध्ये काम करत असते आणि अ, मला वाटते ती अ, कोणीतरी ऑफिसर म्हणून अ, जाते असं. बरेच हे सगळे नॉर्मल रोल आहेत आणि कुणीही साकारू अ, शकतं. पण सर्जा एक वेगळ्या पठडीतला रोल आहे, जो म- मी तेव्हा साकारला होता आणि त्याचं गांभीर्य मला आत्ता कळतं, की अरे तेव्हा असं करायला हवं होतं, तेव्हा असं करायला हवं होतं. पण नाही, पण पण त मला असं वाटतं, की ते जे नॅचरल त्या वयामध्ये होत असतात त्या गोष्टी, त्या त्या तेव्हा झालेल्या आहेत आणि आमचे माझे ग्रेट गुरु राजदत्त यांच्याकडून ह्या गोष्टी त्यांनी करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे सर्जाचं नाव पुन्हा पुन्हा घेईन मी आणि राजदत्तांचं तर घेईनच घेईन, कारण त्या त्या ते माझे गुरु आहेत आणि त्यांच्यामुळेच आत्ता मी जी काय आहे आणि त्यांनी मला अभिनयाचं बाळकडू तेव्हाच दिलं होतं. त्याच्यामध्ये ऑफकोर्स थोडा थोडा बदल होत गेला आणि काळानुसार करावा पण लागला.
पण अ, ती जी प्युरिटी होती अ, ती खरीच अ, म्हणजे मला ती मिळालेली आहे.
अभिनेत्री ब बनण्याचं स्वप्न असतं ते खूप आधी पाहिलं होतं. आता पण असं असतं ना, की अभिनेत्री नसती तर, तर काय झालं असतं?
तुला सांगू का, हा विचार करायला मला वेळच नाही मिळाला. मी शाळेत असतानाच माझ्याकडं हा रोल आला होता आणि मग मी अ, तोपर्यंत मध्ये काळ गेला आणि कॉलेजमध्ये गेले मी. अ, कॉलेजमध्ये गेल्यानंतर अकरावी संपत आली आणि मी हा रोल केला आहे. त्यामुळे मला असं मी काही ठरवलं नव्हतं काय करायचं आहे. पण मला ना बँकेत नोकरी करायचं एक असं असं उगाचच वाटायचं की बँकेत नोकरी <laughs> करायला हवी होती आपण. पण तेव्हा अ, ए जेव्हा मी सिनेमा क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं तेव्हा मी नंतर विचारच नाही केला की मला हेच करायचं फिक्स झालं डोक्यामध्ये.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा मालिकेकडे येते आणि आता जो हळदचा सिक्वेन्स सुरू आहे, तो मी असं ऐकलं की अ, दोन तीन दिवस झाले ते शूट सुरू आहे.
हो.
सो ही सगळी धावपळ किती सुरू आहे आणि बाळजाबाईंची किती त्यात षडयंत्र रचण्याची धावपळ.
तू काय सांगू बाळजाबाईचं दुःख अजिबात मनात नाहीये हे सगळं करायचं, कारण कृष्णाशी लग्न आहे आणि बाळजाबाईच्या मनात अजिबात नाहीये. पण लोक लोकांसमोर बाळजाबाईला एकदम सेफ आणि छान दिसायचं किंवा छान वागायचंय, त्यामुळे तिची जी घुसमट आहे ना ती मला आता साजरी करावी लागते बाळजाबाईच्या कॅरेक्टर म्हणून. तर मला अजिबात आवडत नाही कृष्णाला हळदी हळद लावताना पण मी दोन मिनटं विचार करून मग तिला हळद लावली आहे. म्हणजे हे प्रत्येक अ, छोटे-छोटे अ, काहीतरी गोष्टी अशा पुढे जात आहेत की आता मी ओवाळणार आहे तिला, आता माझा सीन आहे. तिला ओवाळताना माझा व्ह्यू दिला आहे की आत्ता मी तुला ओवाळती आहे सगळ्यांसमोर, पण आता माझ्याशी गाठ आहे, तुला मी कशी बाहेर काढते बघ. असं म्हणजे एक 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 व्ह्यू येत असतात. आणि बाळजाबाई काय करते मला नाही माहिती, पण बाळजाबाई कुठल्याही थराला जाऊ शकते एवढा एक अ, विचार मी सांगू शकते बाळजाबाईचा.
पण आता हेच पुढे बघायचं आहे, की आता बाळजाबाई काय करणार आहेत? कारण हे बघण्यासाठी आम्हाला खूप मजा येते.
हो.
सो प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
अ, मला हे सांगायला आवडेल की अ, ही अशा वळणावर आलेली आहे मालिका की खूप इंटरेस्टिंग सगळे कॅरेक्टर्स आपल्या आपल्या पद्धतीने जोर लावतायत की अ, माझं कॅरेक्टर अजून कसं इंटरेस्टिंग होईल यायला. पण बाळजाबाई हे कॅरेक्टर खरंच सगळ्यांच्या पसंतीला उतरलेलं आहे, कारण पहिल्याच आमच्या प्रोमो होता त्याला व्ह्यूज इतके वन मिलियन त्याच्यापेक्षा जास्तच आहेत आता काहीतरी. तर ते पहिल्या प्रोमोला मिळाले होते आणि हे बाळजाबाई कॅरेक्टर खूप फेमस झालं होतं. बाळजाबाईचा एक वेगळा थाट आहे, एक अ, वेगळा वेगळं म्युझिक आहे तिच्या प्रत्येक येण्याला आणि बोलण्याला. त्यामुळे बाळजाबाई खुश आहे या गोष्टींवरती. आणि अ, सगळ्या अ, या सिरियलमध्ये बघता की आता पुढे काय होणार आहे हे सगळ्यांना आम्हाला म्हणजे आम्ही कॅरेक्टर जेव्हा हे करतो ते आम्हालाही खूप मजा येते की अरे पुढचा सीन काय आहे एक दोन मिनटं.
पुढचा सीन काय असेल, काय असेल? आम्हाला उत्सुकता लागलेली असते, की अ, आता बाळजाबाई काय करणार आहे? आता बाळजाबाई काय करणार आहे? त्यामुळे खूप इंटरेस्टिंग आहे, करताना पण मजा येते आणि सगळ्यांना आवडते ही मालिका, हे आमचं कुठेतरी आम्हाला खूप समाधान आहे.
येस, नक्कीच. आणि मी म्हण पुन्हा एकदा सांगते, की सगळ्यात जास्त कमेंट्स असतात त्या बाळजाबाईंनाच असतात. एवढी ती प्रेक्षकांना भूमिका आवडते. So thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you so much. असंच बघत राहा Halad Rusli Kunku Hasलं रोज दुपारी एक वाजता आणि तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.